तर नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत पंढरपूरमध्ये. तर पंढरपूरमधनं एका डायग्नोस्टिक सेंटरच्या बाहेरून आपल्याला फोन आला होता की या ठिकाणी एक आजोबा बेवारस अवस्थेत आहे. तर सर्वप्रथम आपण अननोन ग्रुप म्हणून आहे आपलं, त्या ग्रुपला आपण हरवलेले व्यक्ती शोध घेण्यासाठी त्या ग्रुपला व्हिडिओ शेअर करतो. त्या ग्रुपमध्ये बरेच असे डिपार्टमेंटचे लोक आहेत. त्या ग्रुपला सर्वप्रथम आपण त्यांचा फोटो शेअर केलाय. तर बार्शी पोलीस स्टेशनमधनं आपल्याला फोन आलाय की बार्शी तुळजापूर रोडला असलेल्या मळेगाव या ठिकाणीचे ते रहिवासी आहेत. तर पंढरपुरात ते कसे आले, काय विषय झाला आणि यांना कसं पाठवावं लागेल रिटर्न, हे पोलीस व्हेरिफिकेशन घेतल्याशिवाय कळणार नाही. तर सर्वप्रथम आजोबाकडनं माहिती घेऊया आणि त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन नक्की त्यांच्या घरापर्यंत पाठवण्यात एक प्रामाणिक काम करूया. पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि चॅनल आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजोबा, नाव काय तुमचं?
जाफर.
पूर्ण नाव सांगा.
हा?
पूर्ण नाव सांगा.
जाफर मुजफ्फर नजीर पठाण.
पठाण.
हा.
जाफर पठाण नाव सांगत आहेत. गाव कुठलं तुमचं?
मळेगाव.
मळेगाव. घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी कोण आहे? भाऊ मी.
भाऊ आणि तुम्ही.
हो.
जायचं आहे घरी?
हा.
घरी जायचं का? जायचं का घरी?
जाऊ की.
इष्टीत बसल्यावर जाताल का?
इष्टीवाले पैसे.
इष्टीवाला?
इष्टीवाले पैसे मागले काय?
इष्टीवाला पैसे मागताय?
हा.
मी देतोय पैसे इष्टीवाल्याला. इष्टीवाल्याला पैसे मी देतो की.
हा.
जाता का मग?
जाऊ की.
तर मित्रांनो, घरी जायचं काय म्हणल्यावर म्हणते इष्टीवाला पैसे मागते, तर इष्टीचं तिकीट काढून देतो म्हटल्यावर जातो म्हणते ती. तर काय काळजी करू नका, इष्टीचं तिकीट काढून देतो.
हा.
आपल्या का आपल्या घरी जावा. आता बेवार जाऊ ते फिरून काय करता, पडला एखादी गाडी धडकून गेली कसं करायचं?
विधवार विधवारचे.
हा हा, मग बिनवारशी व्हावं लागल. आता तुम्ही लोकांच्या गावात आहे, असं रोडला चक्कर आली, पडला, ऊन कसलं पडलंय, गाडी एखादी धडकून गेली, कोण यायचं विचारणार आहे तुम्हाला?
होय गे. हा, जाय जाय.
कोण आहे का तुमचं इथं?
हा हा.
तुमच्या तुमच्या गावात जावा, इष्टीत बसवतो तुम्हाला.
हा.
हा, जायचं मग.
हा. हा.
मित्रांनो, चला आता यांना इष्टीत बसवण्याचं एक काम करूया आपण, कारण त्यांना समजून सांगितलं तर ते म्हणतात जातो, पण इष्टीचे पैसे भरतो म्हटल्यावर त्यांनी सहमती दिली, तर नक्कीच इष्टीचे पैसे पण भरू आणि त्यांना गाडीत सुखरूप बसवू पण. चला. पुढं थोडं पुढं हा, इथं ठेवा वर. आता पाय खाली घ्या, इथं ठेवा थोडं. हा, राहू दे पाय इथं. जरा पुढं जरा. या पुढं. आता वय सांगते त्यांनी काय झालं. बसा.
आपण
मला करा.
आता पोलीस
नाही नाही, हे करा. त्यांना घरी पाठवा, हरवले घरी जाताना घाण अवस्थेत कसं पाठवा.
यार भीमसिंग.
तर मित्रांनो, आजोबाची अजून डिटेलमध्ये माहिती आपल्याला मिळायची राहिलेली आहे. एक तासभर लागेल आजोबाची डिटेलमध्ये माहिती मिळाला. त्यांच्या गावाकडे वगैरे फोन आपण केलेले आहेत, पण तोपर्यंत विषय काय झाला, आजोबाची अवस्था खूप वाईट आहे, दाढी कटिंग वाढलेली आहे, म्हणजे म्हातारा व्यक्ती असल्यामुळे मशीन करता येणार नाही, त्यामुळे आपण दुकानात आणले त्यांना दाढी कटिंग करायला. मशीन जरा सटकले म्हणजे म्हाताऱ्या माणसाचं कसं असते, नाजूक कातडा असते, मग दाढी वगैरे कटिंग करू यांची आणि नवीन कपडे घालू, तोपर्यंत त्यांच्या घरच्या कोणाचा तर आपल्याला नक्कीच फोन येईल आणि फोन आल्यावर इष्टीत बसवायचं का त्यांनी स्वतः घ्यायला येतील हे नक्कीच आपण तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजोबाची कटिंग झाल्यावर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. तर आता आजोबांची कटिंग बघा.
आता आपला फोटो कधी कुठे येणार? वर बघा काका.
हां.
घालायला येते ना त्यांची घ्यायला शर्ट आहे का? पलीकडे 70च्या पुढे जाय. लय वय आहे. काय ऐकत नाही तर दुसरं पॅटर्न. आजोबांची इच्छा होती की धोतरच घेऊन या, तर धोतर घ्यायला आपण पंढरपुरातल्या सुप्रसिद्ध एक दुकानात आलतो. धोतर खूप चांगल्या पद्धतीने मिळतात आणि आपण इथं धोतर आता घेतलेलं आहे. त्या आजोबांना धोतर आपण घेऊन चाललोय. वरचं शर्ट राहतंय ते दुसऱ्या दुकानात घ्यावं लागेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे 190 रुपयाला आपण धोतर घेतलेला आहे. आता शर्ट घ्यायचं राहिले तर त्याला शर्ट घेऊ. नाही नाही, अशीच पाहिजे, आहेत कमी आहे, अशीच पाहिजे. आम्ही अशी माणसं आपल्या तुमच्या नेतो. धोतर झालं, शर्ट पण घेतलेला आहे. तर त्यांना स्वच्छ केल्यानंतर पुसायला एक छोटा एक टावेल एक द्या दादा, एक टावेल पण घेतलाय. चला आजोबाला आता तयार करू व्यवस्थित आणि पाठवण्यासाठी व्यवस्थित करू त्यांना. तो किती झाले? किती या हिशोबात 200.
तर मित्रांनो, आजोबाची दाढी कटिंग झालेली आहे. आता आजोबाला आंघोळीची सोय करण्यासाठी पंढरपूर शहरातील बस स्थानकला घेऊन आलोय आपण. तर नवीन बस स्टँडच्या समोर बाथरूमची सुविधा आहे, तिथं आंघोळीची वगैरे सोय चांगली आहे. तर आजोबांना आंघोळाची सोय करू.
पिशवी कुठं आहे आपली?
ही तुमची पिशवीत आहे, आहे का?
हां.
या चप्पल काढा.
ब्लँकेट आहे का?
हां हे काढा चष्मा.
ब्लँकेट आहे. हां हां. बरं सांगा काय काय काढायचं.
काढा की आता दुसरे कपडे आणले तुम्हाला.
ते काढू.
काढा काढा,
मला खाली बसू.
बसा बसून काढा.
हा, तिकडे कसं काय हो?
मोठी काढली नाही का? या वडा पुढे.
मी बघतो बरं का मी. त्या दिवशी कुठल्या गावात होतो?
बरी आहे, चाललंय. हां, बरं चाललंय. अजून करायचे हात पाय धुवायचे.
बाबा तुम्हाला आंघोळ करायची हात पाय धुवायचा?
हात पाय धुवायचे.
या
हॅलो.
हात पाय धुवतो.
हॅलो.
ग्लासावरून ती पाणी घ्या,
स्टँडमध्ये व्हिडिओ चालू आहे.
बादली आहे ते.
बंद करा, बंद करा.
5-10 मिनिटं लागतील.
ते बंद करा पाणी.
मित्रांनो, आंघोळ घालतो आजोबांना आणि आंघोळ झाल्यावर कपडे बदलून तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवतो. आता झाला. काय बरोबर बरोबर, बरोबर बरोबर. तुमची पिशवी नवीन घेतला बघा काय बाबा. बसली बरोबर.
धोतर आहे, काढा त्या अंगावर. धोतर आहे, धोतर काढा त्या अंगावर. शर्ट बदललं, आता धोतर नेसवायचा आहे आजोबाला. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, धोतर पण आपण आणलेलं आहे. मित्रांनो, धोतर नेसायचं म्हणले तर धोतर नेसायला कसले अपदा होईल पूर्ण असं धोतर इथं उडालं आपण. हे धोतर नेसायला एवढे अपदा व्हायला लागले त्यांची त्यांनी घालते, पण ही बघा असं असते अपदा. कुठलं कार्य करताना कुठली गोष्ट सोपी नसते. अशा सिच्युएशनला समोर जावं लागतं. पॅन्ट घातली नाही, धोतर आणायला लावलं, पण धोतर घालायला आता अपदा व्हायला लागले. कुठं अडकले? गुडघ्यात अडकले. थांबा, बाहेरच्या बाजूला खोललं गेले, थांबा. बघू आता, आता दिसू लागलाय सरपंच. झालं लोकेशन आपलं जे त्या अँगलला देतो, पिशवी पहिलं बाहेर घेतो. हे इकडं लोकेशन इथनं ह्या अँगलला.
इथे मोठा भाई 2 मिनिटं ना असतील भाऊ.
मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही सकाळी ज्या अवस्थेत आपल्याला आजोबा गावले होते बेवारस अवस्थेत, तर सर्वप्रथम त्यांना तिथं जेवायची सोय केली होती, कारण त्यांना अशक्तपणा खूप होता. तिथनं आणल्यानंतर त्यांची दाढी कटिंग केली, त्यांना नवीन कपडे घेऊन दिले, आंघोळ वगैरे झालेले. तर आता आजोबांचा आपल्यावर 100% विश्वास बसलेला आहे. तर आता आजोबांना आपण सगळी डिटेलमध्ये माहिती विचारू की ते पंढरपुरात कसे आले, का कोणी आणून सोडले का, त्यांना रिटर्न जायची इच्छा आहे का, किंवा त्यांना एखाद्या वृद्धाश्रममध्ये आपण ठेवू का, ही सगळ्या गोष्टीची आपण आता चर्चा करणार आहोत. तर आजोबा, तुम्ही सकाळी नाव काय सांगितलं तुमचं?
हा.
नाव काय सांगितलं सकाळी?
जाफर पठाण.
जाफर पठाण, गाव बार्शी बसलं, माळेगाव बार्शी जवळील.
माळेगाव. हा.
बरं, तुम्ही पंढरपुरात कशाला आलाय?
असं झालं उगाच पंढरपुरात असं झालं.
का कुणी आणून सोडले तुम्हाला?
नाही नाही, मी येतो, मी येतो.
खरं सांगायचं. हा, तुम्ही येत असता का नेहमी?
हा,
का विठ्ठलला दर्शनाला येता काय?
कोणतं काय मी स्वतःच मी येतो, आपलं दर्शन बी करतो, इकडं तिकडं जरा फिरून.
बर बर बर. मग कुणी आणून सोडलं नाही?
नाही नाही, रात्याला जाऊन तो परत जातो.
घरात कोण कोण आहे तुमच्या?
घरात कोण नाही, भाऊ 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 आहे.
कोण नाही? बर. मग आता काय तुम्हाला एखाद्या वृद्धाश्रम मध्ये भरती करू दे का इष्टीत बसून परत जाताय?
परत परत गावात, आपल्या गावात लोक चांगले आहे ते.
गावात जाताय? बर. मग गावाकडे जायचं काय? इष्टी कळल का तुम्हाला?
हा,
इष्टी कळल का?
विचारायचं त्या डोळ्यात बाबा ही बार्शीला जाते का?
बर. तर मित्रांनो, त्यांना आपण सविस्तर विचारलं की तुम्हाला कोणी आणून सोडले का, तर ते म्हणले आणून सोडलं नाही, महिन्यातनं एक दिवस मी पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपुरात येत असतो. तर मित्रांनो, थोडं घेण्यासारखं काय याच्यामध्ये आहे की त्यांनी नाव सांगितलं जाफर पठाण, आणि जर महिन्याला पंढरपुरात पांडुरंगाच्या दर्शनाला येतात, त्यातनं काहीतरी घेण्यासारखं आहे. आणि आजोबा म्हणतात की मी जर महिन्याला दर्शनाला येतो, पण त्यांना अचानक सकाळी अशक्तपणा आला आणि अशक्तपणा आल्याच्या कारणानं त्यांनी एका हॉस्पिटलच्या बाहेर बसले आणि त्यांना जेवण मागितलं आणि जेवण दिल्यानंतर त्या हॉस्पिटलवाल्यांनी आपल्याला फोन केला की एक आजोबा बेवारस अवस्थेत आहे, त्यांची तुम्ही मदत करा. आणि मग आपण त्या आजोबापाशी गेलो. आजोबांना कशा प्रकारे मदत केली तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाय. आता राहिला विषय, आजोबा म्हणतात वृद्धाश्रमला नको, मी माझ्या माझ्या गावी जातो, मला बार्शीच्या गाडीत बसवा, असं आजोबांचं म्हणणं येते. तर नक्कीच आजोबांना आपण बार्शीच्या गाडीत बसूया. तर बार्शीच्या गाडीत बसल्यावर जाताल का व्यवस्थित?
हा हा,
हा, तिकिटाचे पैसे आहेत का देऊ दे?
तिकडाचे पैसे कुठलं आले इथं?
हा
जरी इथं राहिला असतो 4 दिवस तर ह्याला त्याला मागून तुम्हाला कुणाला मागून जमा करून गेलो.
हा. बरं, पैसे आणलेले तुम्ही? पैसे तुमचे पडले का चोरीला गेले?
त्याच्याचं काय खरं नाही, पैसे नव्हतंच आपल्याकडं तर.
पैसे नव्हतंच. तर मित्रांनो, पैसे नव्हतेच म्हणतात.
हीच
तर बार्शीच्या गाडीत बसल्यावर तिथनं पुढे तुमच्या घरी जाताल का तुम्ही?
होय.
कळतं ना तेवढं तर? चालतं. मग काय करतो तुम्हाला आता बार्शीच्या गाडीत बसून देतो. हा, तिकीट वगैरे काढू आपण तुमचं.
हा हा, होय.
जायचं का मग? चला मित्रांनो, कोणी आणून सोडलं नाही. जर महिन्याला पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपुरात येतात, पण ह्यावेळेस दर्शनाला आल्यानंतर अशक्तपणा आला आणि भूक लागली म्हणून एका हॉस्पिटल बाहेर गेले. आणि भूक लागल्यावर तुम्हाला सांगतो, आता असलं कडाक्याचं ऊन आहे पंढरपुरात, आम्हाला सुद्धा 2 मिनिटं उन्हात गेलं तर तहान लागते, आणि यांचं तर वय आता 70च्या मोहर आहे. तर काय नाही, थोडं मिसअंडरस्टँडिंग यांची झालती आणि हे बेवारस अवस्थेत झालते. काल दर्शन झालं का पांडुरंगाचं?
दर्शन झालेलं आहे. तर पांडुरंगाचं दर्शनही झालं यांचं. हे दर महिन्याच्या वारीला पंढरपुरात येतात, पण ह्यावेळेस थोडं त्यांचं माइंड पूर्णपणे हे केल्यासारखं झालं. सध्या बी ते व्यवस्थित, म्हणजे आता व्यवस्थित आहे का तुम्ही?
हा.
जाचाल ना गावाकड?
होय.
तर गावाकडच जातो म्हणतात त्यांनी. तर नक्कीच आपण त्यांना बार्शी या गाडीत बसून देऊ. आणि जे आपण त्यांच्या गावाकडं फोन केलतं की तुमच्या गावातल्या आजोबा बेवारस अवस्थेत पंढरपुरात आहे, तर त्यांच्या गावात अद्याप कोण राहत नाही. त्यांची बायको आणि ती राहत होते, त्यांचे भाऊ आहेत. पण बायको एक्सपायर झाल्यानंतर हे आजोबा सध्या एकटेच राहतात. आणि त्यांच्या गावात फोन केल्यानंतर ते म्हणले की आजोबा पंढरपूर आणि त्यांचं बार्शीपासलं मळेगाव म्हणून गाव आहे, ती वारी जर महिन्याला करतात, तुम्ही त्यांना एसटीत बसवा, त्या आजोबा माघारी बार्शीत आमच्या सुखरूप गावात येतेली, असं तिथल्या काही लोकांनी आपल्याला शब्द दिलाय. आणि आपण त्यांना गाडीत बसवतोय. तर चला मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा.
चाललंय लागलं.
छत्रपती संभाजीनगर बस क्रमांक 3936 क्रमांक 6.
तर मित्रांनो, एवढं बार्शी गाडी आलेला आहे आणि आजोबांना आपण बार्शीच्या गाडीत बसवलंय. तर आजोबा येऊ का आता? तिकीट काढतो, कंडक्टर पैसे पैसे देतो. हा, तिकीट देतो तुमच्याजवळ. चला मित्रांनो, आजोबांचं काढू. व्यवस्थित हा? होय, जिल्हा कंडक्टर साहेबांनी या परत निवांत. तर मित्रांनो, बार्शीच्या एसटीमध्ये त्यांना बसवलंय. कंडक्टर साहेबांकडे तिकीटचे पैसे सुद्धा आपण दिलेत. तर आजोबा आपल्याला DVP मॉलच्या DVP स्क्वेअरच्या पाठीमागच्या साईडला एक हॉस्पिटलच्या बाहेर बेवारस अवस्थेत भेटलेले. तर त्यांना आपण तिथनं आणलं, त्यांची दाढी कटिंग केली, आंघोळ घातली, नवीन कपडे दिले आणि बार्शीला त्यांच्या घरी सुखरूप पाठवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.